ग्रामीण रुग्णालय चौक येथे आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर संपन्न. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था रायगड व life care Safetech private limited यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर आयोजित केले गेले होते. या शिबिरात रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेवक, कर्मचारी आणि रुग्णांनी देखील सहभाग घेतला होता. एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर हाती असलेल्या संसाधनातून कशाप्रकारे परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येते याचे प्रात्यक्षिकासह विस्तृत असे मार्गदर्शन अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे गुरुनाथ साठेलकर, लाईफ केअर सेफटेक प्रायव्हेट लिमिटेडचे पंकज बागुल आणि सौरभ घरत यांनी केले. चौक ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर सविता कालेल यांनी पुढाकार घेऊन या शिबिराचे आयोजन केले होते. रुग्णालयात उपलब्ध असलेली संसाधने, आग प्रतिबंधक उपकरणे आणि साहित्य यांचा वापर कसा व कोणत्या वेळी करावा याबाबत चित्रस्वरूपात माहिती देऊन कर्मचाऱ्यांकडून त्यांची हाताळणी देखील करवून घेतली गेली. शिबिराच्या शेवटी रुग्णालय परिसरात प्रत्यक्ष आग लावून त्यावर नियंत्रण आणण्याचे धडे कर्मचाऱ्यांना दिले गेले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे खालापूरचे प्रतिनिधी नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
हातात कुठली उरेल? हायड्रंट लाईन दिसत नसेल तर होतं तीन जण लागतो, पण मिळून चार लागतात. ते कसे सांगतो पहिले. अं, आपल्या हायड्रंट लाईन जवळ एक ऑपरेटर तिथे राहणार, ठीक आहे. एक जो आहे फायर फायटिंग करणारा असणार, त्याच्या पाठीमागे एक त्याला सपोर्ट देणारा असणार, असे तीन झाले. आणि चौथा व्यक्ती कुठे राहणार? सिग्नल द्यायला मध्ये, ठीक आहे. राईट हँड आहे आपला, हा याच्यावर प्रेस करायचा आपण, इथे टाकला, पोझिशन घेतली. लेफ्ट हँड इथे आपल्याला खाली लावायचा आहे, हा उचलून मागे टाकायचा, ठीक आहे. इथे पकडला, या साईडला घेतला. आता माझा पार्टनर काय करणार, ही नोझल आहे ती घेऊन येणार आणि त्याच्यावर येणार. हे बघा, हे लंग्स आहेत, मी असे पकडले, याला सोडला, ठीक आहे. याला मागे पाय टाकला, ठीक आहे. आणि हा हळून पकडले. हा जो आहे हा जो मेन अटॅचमेंट, ठीक आहे. मी आता होसपाईप हा असा केलेला आहे, हा होसपाईप पूर्णपणे ना नीट ओपन नाही झालेला आहे. काय झालेलं आहे याच्यामध्ये? गडी पडली. याचा मेंटेनन्स पण जरुरी आहे. तुम्ही आता जर हे यूज करत नाही आहात तर तुम्ही ह्याचा मेंटेनन्स दोन महिन्यांनी.
पूर्ण त्याचं पूर्ण समोरच्याकडे असणार, कारण की कधी त्याला प्रेशर वाढवायचं आहे, कमी करायचं आहे, हा तो माझ्याशीच बोलणार की डायरेक्टली तो मागं फिरणार नाही, कारण की याचं प्रेशर एवढं असतं की एका इनकेस जर सुटला तर त्याच्या तोंडाला वगैरे लागू शकतो. तर कधी पण तो फायर फायटिंग करत करणार असेल, इनकेस तुम्ही जरी असाल तरी पण तुम्ही कधी पण पुढेच बघायचं, जे काय बोलायचं तो.
उतरले, एन्जॉय करतात, त्याच्यापैकी दोन मुलं बुडाली. दोन मुलं बुडाली, त्या लोकांना ते मदत करायला बाकीच्यांनी मदत केली. मदत करत असताना कोण किती जण गेलं कोणाला माहित नाही. एक म्हणतात दोन माणसांना तुमच्या हॉस्पिटल इकडे आणलं गेलं. सुरुवातीला एक डेड आणलं, एक अंडर ट्रीटमेंट इकडे आणलं. तिसरा जो माणूस आहे तर एका एका माणसाने काय सांगितलं, एक आदमी बुडाले तर आम्हाला भेटत नाही. मग आमच्या लोकांनी विशाल असेल कोणी, आम्ही ते बुडी करून काढला आणि आम्ही सगळेजण बाहेर आलो, पॅक करून बाहेर आलो बरं का.